नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी साक्षी चव्हाण. आज घेऊन आले मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ. स्वामी आपली परीक्षा का बघतात? चला तर मग जाणून घेऊया. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द उच्चारल्याने की मनाला एक वेगळीच उभारणी मिळते. पण मित्रांनो, स्वामींच्या या आश्वासनापर्यंत पोहोचण्यापूर्वी स्वामी आपल्या लाडक्या भक्तांची छोटीशी परीक्षा घेतात. परीक्षा आपल्याला त्रास देण्यासाठी नसते, तर आपल्याला घडवण्यासाठी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांची परीक्षा नक्की कशी घेतात आणि त्यामागे त्यांचा काय संकेत असतो. स्वामींच्या परीक्षेत स्वरूप अतिशय विलक्षण असते. त्यामध्ये मुख्यतः या तीन गोष्टींचा समावेश असतो. कधी कधी आपण स्वामींकडे काहीतरी मागतो, खूप सेवा करतो, पण तरी काम पूर्ण होत नाही. अशा वेळी स्वामी पाहत असतात की माझा भक्त किती वेळ धीर धरू शकतो, त्याच्या माझ्यावरचे प्रेम स्वार्थासाठी आहे की निस्वार्थ आहे. स्वामींना अहंकार कधीच आवडत नाही. जर एखाद्या भक्ताला आपल्या श्रीमंतीचा, ज्ञानाचा किंवा रूपाचा गर्व झाला तर स्वामी अशी परिस्थिती निर्माण करतात जिथे त्या भक्ताचा अहंकार गळून पडतो. आयुष्यात अचानक संकट आले की आपण डगमगतो, पण स्वामी म्हणतात, संकट आले म्हणजे मी तुझा हात सोडलाय असं नाही, तर मी तुला अधिक मजबूत बनवत आहे. अक्कलकोटमध्ये असताना स्वामींनी अनेक भक्तांच्या परीक्षा घेतल्या. एकदा एक श्रीमंत सावकार स्वामींच्या दर्शनाला आला. त्याला वाटले मी स्वामींना मोठी दक्षिणा दिली की स्वामी माझ्यावर प्रसन्न होतील. पण स्वामींनी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. उलट एका गरीब भक्ताने दिलेला सुका तुकडा त्यांनी आवडीने खाल्ला. इथे स्वामींनी त्या सावकाराचा श्रीमंतीचा अहंकार परीक्षा घेतली आणि त्याला भक्ती महत्त्वाची आहे हे शिकवले. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची ही परीक्षा सुरू आहे तर खालील गोष्टी लक्षात ठेवा. 1. अढळ विश्वास. परिस्थिती कशीही असो, स्वामींवर विश्वास डळमळीत होऊन देऊ नका. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवा. मंत्रात मोठी शक्ती आहे. सेवा आणि समर्पण. फळाची अपेक्षा न करता सेवा करत राहा.
लक्षात ठेवा, सोन्याला झळकी येण्यासाठी त्याला आगीतूनही जावेच लागते. तसेच स्वामी जेव्हा तुमची परीक्षा घेतात तेव्हा समजा की ते तुम्हाला काहीतरी मोठे देण्यासाठी तयार करत आहेत. परीक्षा स्वामी घेतात, पण त्यात उत्तीर्ण होण्यासाठी बळही तेच देतात. म्हणून म्हणा, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींच्या चरणी लीन होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.